लाल आंबाडी आहे, याचा आपण चटणी करू शकतो.
अच्छा. बर.
लाल आंबाडीच्या फळांची आपण सरबत करू शकतो. ते 1.75 एकरचं आहे, पण एक मियावाकी पद्धतीने एक 3 गुंठ्यामध्ये केलेलं आहे आणि पुन्हा मागे पण 1-1.5 एकरमध्ये अंतरांतरावर झाडं लावली.
बर.
हर्मन 99 आपली सफरचंदाची व्हरायटी आहे, म्हणजे हे आपल्या भागात चांगली येतात.
अरे वा.
हे बघा, याला फ्लॉवरिंग मोठ्या प्रमाणात आलेलं आहे.
अच्छा.
हे सगळं सफरचंदाची फ्लॉवरिंग आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे जवळजवळ 5 एक प्रकारचे फणस आहेत किंवा बासमती पत्ती म्हणतात.
हा.
हे भातामध्ये टाकल्यानंतर त्याचा एकदम सुवास असा येतो, ह्याच्यासारखा बासमतीच्या भातासारखा सुवास येतो. पण काजूचं फळं एक साधारण 3-4 वर्ष झाली येत आहेत व्यवस्थित. त्याला सुपाऱ्या पण आलेल्या आहेत बघा.
बर. अरे वा.
हे महाबळेश्वरी लाल रताळी आहेत सगळी सगळी. तमालपत्राचं झाड आहे. हा नीरफणस आहे बघा. हा तर आपल्याकडे कोणाकडे शक्यतो बघायला मिळणार नाही तुम्हाला. पानं किती मोठी आहे त्याची. हा भाजीसाठी वापरला जातो स्पेशली.
अच्छा.
सीताफळ आहे, तिकडं रामफळ आहे आणि पॉन्ड्स म्हणून झाड आहे.
अच्छा.
याचं फुल जवळजवळ याच्यासारखंच असतं, सोनचाफ्यासारखं, थोडा फरक आहे याच्यामध्ये. बघा इकडे
सुरुवात झाली म्हणजे आता.
हा पहिल्यांदाच लावलेलेत म्हणजे तसे शेंद्री किंवा कुमकुम कुमकुम म्हणतात.
शेंद्रे. अच्छा.
याचा आहे ना वैशिष्ट्य असं आहे की हा खाद्य रंगात त्याला वापरलं जातं जास्त करून.
बर.
हे तुम्हाला आता याचं एक बोंड काढून दाखवतो मी तुम्हाला. हा तुम्हाला आपण जिलेबी करताना किंवा शिरा करताना आपण ह्याचं वापरू शकतो, किंवा हे नॉर्थ इंडियामध्ये याचं आळतं किंवा हे लाल रंग तयार करण्यासाठी वापरतो. हा पूर्णपणे ऑर्गॅनिक आणि धोकादायक नाही आहे, खाद्य रंग आहे चांगला. ह्याचा रंग बघा तुम्ही किती
म्हणजे फूड कलर मध्ये वापरतात.
फूड कलर मध्ये वापरला जातो. हा हाय क्वालिटी फूड कलर मध्ये नैसर्गिक.
आणि नॅचरल एकदम, म्हणजे कोणताही आरोग्याला धोका नाही यापासून.
हे बघा,
<laughs> पाहू शकता मित्रांनो.
हे गुजबेरी आहे,
अच्छा.
याला फळं आलेली आहेत बघा. फळ दाखवतो तुम्हाला. हे खायला पण एकदम चविष्ट फळ आहे. शक्यतो रासायनिक खत कुठलं घालतच नाही, शेणखत थोडंफार घालतो.
अच्छा.
शेणखतापेक्षा शेणखत सुद्धा एकदम कमीच. तसं म्हटलं तर आम्ही जास्त करून जीवामृतचा वापर करतो, बाकी काहीच वापरत नाही याच्यामध्ये.
नमस्कार मित्रांनो, Changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत इनामदार वाडा खटाव येथे आणि प्रगतशील शेतकरी अभय शिंदे आपल्या समवेत आहेत आणि मोठे फिशरी ऑफिसर सुद्धा आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा, तुमचा परिचय द्या.
मी अभय सिंह शिंदे इनामदार, मूळ गाव माझं खटाव आणि शेतामध्ये आम्ही वाडा बांधलाय आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहे.
बर. शिक्षण वगैरे काय झाले, कशा पद्धतीने एवढी प्रगतशील शेती कशी करताय काय?
नाही, आवड म्हणून करतोय. ॲक्च्युली शिक्षण माझं मत्स्य व्यवसायामध्ये झालेलं आहे. मी MSc marine biology आहे. त्यानंतर मत्स्य व्यवसाय विभागात सहाय्यक आयुक्त म्हणून होतो मी.
बर.
आत्ताच रिटायर झालेलो आहे आणि रिटायर झाल्यानंतर एक छंद म्हणून शेतीकडे वळलेलो आहे.
अच्छा.
की जवळपास तुम्ही म्हणालेला 100 वेगळ्या वेगळ्या प्रकारची झाडं आहेत.
100 वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आहेत.
कोणत्या कोणत्या प्रकारचे आणि जरा थोडीशी माहिती द्या कशा पद्धतीने झाड आहेत वगैरे.
हा, ही लाल आंबाडी आहे, याचा आपण चटणी करू शकतो.
अच्छा. बर.
लाल आंबाडीच्या फळांची आपण सरबत करू शकतो.
अच्छा.
हे कागदी लिंबू आहे.
हा.
ही झाडं आहेत मिक्स प्रकारे लावली आहेत, म्हणजे फळझाड आहेत, फुलझाडं आहेत आणि काही शोची आहेत.
अच्छा.
असं एकंदरीत आपण एक इंटिग्रेटेड कल्चर केले असं म्हणूया.
बट टोटली एरिया किती आहे हा एक्झॅक्टली?
हा एक हे शेत आहे ते 1.75 एकरचं आहे, पण एक मियावाकी पद्धतीने एक 3 गुंठ्यामध्ये केलेलं आहे आणि पुन्हा मागे पण 1-1.5 एकरमध्ये अंतरांतरावर झाडं लावलेली आहेत वेगवेगळी.
बर. चला बघूयात.
इथं अंजीर आहे, फळं पण आलेली आहेत बघा.
अच्छा.
सफरचंद अंजीरच आपलं रेग्युलर असं व्हरायटी म्हणून मी आणलेलं नाही, कुठलं नर्सरीतून घेऊन आलेलो आहे.
कोणती व्हरायटी अंजिराची काय? बर बर.
आणि ही हर्मन 99 आपली सफरचंदाची व्हरायटी आहे, म्हणजे हे आपल्या भागात चांगली येतात.
अरे वा.
हे बघा, याला फ्लॉवरिंग मोठ्या प्रमाणात आलेलं आहे.
अच्छा.
हे सगळं सफरचंदाची फ्लॉवरिंग आहे सगळी.
आता मेनली हे पीक म्हटलं तर आपल्या काश्मीर म्हटलं जातं, तर या भागात कसं पद्धतीने आहे त्याचा
ही वेगळ्या जातीची व्हरायटी आहे, हर्मन 99 म्हणून व्हरायटी आहे.
अच्छा. बर बर बर.
ही आपल्या उष्ण ह्याच्यामध्ये भागामध्ये पण येते,
अच्छा. आणि कशा पद्धतीने फळं वगैरे, फळाची साईज झाली, क्वालिटी असते ते कशा पद्धतीने?
क्वालिटी चांगली येते आणि गोडवा पण चांगला आहे आपल्याकडे.
बर. रेग्युलर आपले ते रेड टाईप मध्ये त्याच टाईप मध्ये असतात.
हो, थोडासा लाल आहे, एकदम पण डार्क रेड नाहीये, थोडं लाल आहे, थोडं हिरवट आहे असं.
हा. अच्छा. बर. आणि मेन म्हणजे कोणत्या सीझन मध्ये चालू होतात फ्रुट्स, फ्रुटिंग वगैरे?
हे आता फ्लॉवर झाले तर आता इथून पुढे धरायला सुरुवात होतील, सुरू होतील.
अच्छा. बरं, आता सुरुवात होते. बर. हे कुठलं झाड कसं?
हे आपले हे आहेत जास्वंद आहेत दोन वेगळ्या प्रकारच्या.
जास्त. अरे वा. म्हणजे आपला लाल जास्वंद आणि पांढरं पण लावलं.
हा, लाल आहे आणि एक भगव्या रंगाची आहे, जास्त पाकळ्या असलेली.
भगव्या रंगात. बर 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 बर.
नंतर हे एक जोर आहे इथं.
अच्छा.
आपण इंट्रोडक्शन असं फास्ट करत जाऊया.
हा.
हे वेलदोड्याचं आहे
अच्छा.
झाड. हा हे अनंत आहे बघा, गंधराज अनंत म्हणतो ना आपण, त्यातली व्हरायटी आहे.
अनंत.
नंतर हे कवठी चाफा आहे, खूप सुगंधी असतो हा सुद्धा. हे देशी गुलाब आहे,
अरे वा.
ब्लिडिंग हार्ट म्हणून आहे. आता त्याचं छाटणी करायला हवी, त्याला नंतर मग फुलं वगैरे येतील. फणस आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे, जवळजवळ 5 एक प्रकारचे फणस आहेत.
फणस.
गमलेस आहे, कापा आहे, बरका आहे, थायलंड न्यू आहे, व्हिएतनाम सुपर अर्ली आहे, सिंगापूर म्हणून एक आहे जात.
अच्छा. बर.
वेगवेगळ्या प्रकारचे एक 20 एक झाड आहेत फणसाची.
फणस म्हटलं की असं म्हटलं जातं पाटण भाग झाला किंवा कोकणातलं प्रामुख्यानं फळ आहे, तर इथं कसं फळांची
आपल्याकडे पण अजून फळं नाही धरलेली, पण आपल्याकडे येतात.
येत?
काही ठिकाणी मी बघितलेलं आहे, आपल्याकडे येतात फणसाची चांगली झाडं.
अच्छा.
याशिवाय मलबेरी आहे.
हा.
मी ही महाबळेश्वर भागातून आणून लावलेली आहे.
अच्छा.
चांगलं फ्रुटिंग होते.
बर.
हे सोनटक्क्याचं आहे, पांढऱ्या फुलांचं, सुवासिक फुलांचं झाड आहे.
बर.
ही बघा आपल्याकडं बनारस पानांची व्हरायटी आपण लावलेली आहे. पानांचा आकार बघा किती मोठा आहे.
बरं.
हे बनारसी पानं आहेत.
अच्छा. हे जे काय बर बर खाण्यासाठी असतं.
खायची विड्याची पानं आपली खाण्यासाठी असतात ते. नंतर इकडं हा सोनचाफा आहे.
अच्छा. आपला पिवळा चाफा, सोनचाफा.
हा, सोनचाफा, कॉफीचं झाड आहे.
हा. कशाचं आहे?
कॉफी.
अरे वा. मग हे जे प्रोसेसिंग वगैरे नंतर होतं तर?
ते नंतर अजून काही फळ आलेलं नाहीत आता सध्या या साईजचं आहे.
अच्छा.
नंतर बी आल्यानंतर भाजून त्याचं कॉफी करता येते आपल्याला.
बर. अच्छा. हे कोणतं झाड आहे?
हे मलबेरीच आहे, दाखवतो तुम्हाला पुढे मलबेरी.
मलबेरीचं झाड. चल.
या केळी आहेत G9 आपल्याकडे, G9 variety आहे.
अरे वा.
इकडे पण फणसाची एक व्हरायटी आहे.
हा.
हे ऑल स्पाइस आहे म्हणून 5 प्रकारच्या मसाल्यांचा त्याच्यामध्ये सुगंध असतो.
अरे. आता
मधाचं पोळं आलेलं आहे, त्यामुळे पॉलिनेशन चांगल्या पद्धतीने आपल्याकडे होत राहते.
अरे वा. नॅचरल आहे.
हा, आपण इकडे फवारण्या वगैरे कुठल्या औषधी घेत नाही,
पूर्ण नैसर्गिक सर्व.
नैसर्गिक. हा
मला असं मध्ये म्हणाले तुम्ही जीवामृत वगैरे बनवता तुम्ही सर्व.
हा, जीवामृत वगैरे पण बनवतो.
हा.
हे आहे कोकमचं झाड, आपल्याकडे बघायला मिळत नाही जास्त करून कोकम.
अच्छा.
इकडे या पुढं. सुपारी आहे, इथं सुपारी आलेली आहे.
सुपर आहे. अरे वा.
तुम्हाला हे मध्ये तुम्हाला हे दाखवतो मी. मिरीचा वेल आहे बघा,
आपली काळी मिरी.
काळी मिरीचा वेल आहे.
बर.
हे अन्नपूर्णा किंवा बासमती पत्ती म्हणतात.
हा.
हे भातामध्ये टाकल्यानंतर त्याचा एकदम सुवास असा येतो, ह्याच्यासारखा बासमतीच्या भातासारखा सुवास येतो.
भातात. हम्म.
हे दोन सोनचाफे आहेत. इथे एक लाल कलरचं पॅशन फ्रूटचं म्हणजे कृष्णकमळ ज्याला म्हणतो ना, इथं समोर आले बघा, इथं लाल रंगाचं.
बर.
आपण जनरली बघतो ते जांभळ्या रंगाचं असतं.
अच्छा.
हा, हे काजू आहेत.
काजूचं पण झाड आलंय. अरे वा.
काजूची पण काजूचं फळ एक साधारण 3-4 वर्ष झाली येत आहेत व्यवस्थित, चांगल्या प्रमाणात येत आहेत.
अच्छा.
इथं सुपारी आहे, त्याला सुपाऱ्या पण आलेल्या आहेत बघा.
बर. अरे वा. आता हे जे हार्वेस्टिंग वगैरे कधी म्हणजे?
हार्वेस्टिंग मोठी झाल्यानंतर काढायची.
बर. हा. हे कोणतं झाड आहे?
अधिक हे आहे ते हिरवा चाफा आहे.
हिरवा चाफा.
हा, हा हिरव्या चाफ्याचं झाड आहे.
हम्म, हम्म.
फुलं आहेत पण वर येतात एकदम.
अच्छा.
हा, हे बहाडोली जांभूळ आहे.
बर.
ही नारळाची चिनंगी म्हणून जात आहे.
अच्छा.
या, हे लिचीच, हा हा नाही, हा कलमी म्हणजे मोठा होतो, बिया कमी असतात त्याच्यामध्ये, अशा पद्धतीचं आहे.
पेरू, देशी पेरू का? कलमी. अच्छा. बर.
हे लिचीचं झाड आहे.
ठीक आहे.
हे शोच आलं म्हणतो ना आपण, हा त्याची बघा फ्लॉवरिंग बघा,
हा हा हा. म्हणजे फक्त आल्यासारखं दिसत ते.
हा आल्यासारखं दिसतं.
हा.
इथं वेखंड आहे,
अरे वा.
ही काळी हळद आहे, या इकडं मोगरा आहे, कॉफी आहे, मधुमालती आहे, रातराणी आहे,
कॉफी. अच्छा.
वेलदोडेचा आहे, हा फणस आहे इकडं.
इकडे अजून एक आहे.
फणसाच्या वेगवेगळ्या व्हरायटी 5 मोठी आहेत आणि 15 एक लहान झाड आहेत.
किती झाड आहेत? बर बर. अच्छा. बरका कापा दोन्ही सगळे सगळे.
बरका आहे, कापा आहे, गमलेस आहे, थायलंड न्यू आहे, व्हिएतनाम सुपर अर्ली आहे, सिंगापूर आहे.
बर. अच्छा. बर. अच्छा.
इथं हे स्टार फ्रूट आहे बघा, स्टार फ्रूटचं झाड आहे.
बर.
हा करमळ किंवा कमरक असं म्हणतात याला. नंतर हे वॉटर ऍपलचे झाड आहेत दोन, त्याच्यामध्ये एक रेड वॉटर ऍपल किंवा रोज ऍपल म्हणतात त्यातलं आहे हे रेड वॉटर ऍपल, आणि ते पांढऱ्या रंगाचं आणि पांढरं हिरवं असे मिक्स येतं खाली बघा.
अच्छा. बर. ते फरक काय आहे वॉटर ऍपल मध्ये वगैरे, म्हणजे कलर मध्ये फरक
वॉटर ऍपल मध्ये हे कलर मध्ये जे लाल रंगाचं आहे त्याच्यामुळे त्याची चव खूप गोड आहे याच्यापेक्षा.
हा. अच्छा.
हे जरा तुरट येते, म्हणजे पानसट अशी चव आहे.
बर. तरी
रोज ऍपलला जास्त गोडवा आहे.
साधारणतः किती फळं लागतात एका झाडाला वगैरे असं?
फळं म्हणजे किमान आता तर 1000 फळं म्हणजे सीझन मध्ये येतात त्याला, खूप जास्त फळं असतात त्याला.
अरे वा. आणि किती वर्ष झाड आहे?
हे आता जवळजवळ 5 वर्षाचं झाड आहे.
5 वर्ष झाड. 1000 फळ म्हणजे भरपूर फ्रुटिंग देते मला.
हो, खूप म्हणजे फांद्या मोडतात त्याच्या, इतकं फ्रुटिंग येतं त्याला.
हा हा. आणि फारच कमी म्हणजे क्वचित पाहायला मिळतात सफरचंद आपल्या इकडे.
आपल्याकडच्या भागात कमी आहे ऍपल, म्हणजे ते ऍक्च्युली त्याला ऍपल म्हणतात, त्याला नाव ऍपल आहे पण ऍक्च्युली ऍपल नाही आहे ते.
हा. बर. हे कोणते?
हे मलबेरी आहेत आपल्याकडे, महाबळेश्वरहून आणलेली रोप आहेत ही.
मलबेरी. हा हा.
अजून आत्ताशी धरलीत, आता ती पिकतील नंतर. या
मेन म्हणजे सगळीकडे असे तुळशी पण पाहू शकतो मित्र.
हा, ते कृष्ण तुळस लावलेली आहे.
हम्म.
हे सगळी रताळ्यांचं एक हे आहे पॅच मोठा. हे महाबळेश्वरी लाल रताळी आहेत सगळी.
अरे
त्याच्यामध्ये पण हा पिवळा बांबू वगैरे तिकडे लावलेला आहे.
हा.
शेवगा आहे आणि हे देशी केळी आहे.
देशी.
हा,
G9 ची तिकडे होती, ही देशी.
जी नाही तिकडे, इथं देशी केळी आहेत. ही सफरचंदाची एक वेगळी व्हरायटी मी आणून लावली आहे.
अच्छा.
फ्रुटिंग होते की नाही माहित नाही, कारण हे डाल्मेशियन व्हरायटी आपल्याकडे शक्यतो येत नाही, परंतु झाड नुसतं लावलेलं आहे. पुढे बघूया आपण काय.
पण आले त्याला, म्हणजे पानं वगैरे आता दिसतेत आता हा, फ्रुटिंग होईल की नाही सांगता येत.
हा, पान म्हणजे झाड येतंय पण फ्रुटिंग होईल की नाही सांगता येत नाही. एक प्रयोग म्हणून. हे तमालपत्र आहेत सगळे, तमालपत्राचं झाड आहे.
मस्त.
इकडे पण फणसाच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. हे बघा, सिंगापूर वाडा म्हणून जात आहे. सुपारी आहे पुन्हा. हे आहेत पपई आहेत.
पपई, देशी पपई.
हा नाही, वेगवेगळी व्हरायटी आहे, तैवान आहे.
बर. हा.
इथं पण फणस आहे. फुलांची झाड आहेत वेगवेगळी.
एकूण किती आहेत फणसाची झाडं वगैरे किती?
फणसाची 20 झाड आहेत.
20 झाडं.
मोठी 5 आहेत आणि 15 लहान आहेत थोडी.
अच्छा.
नंतर हे ॲव्होकॅडो आहे. इकडं बहाडोली जांभूळ आहे.
बर.
रुईचा आहे, लावलेला आहे मुद्दामून. नंतर हा नाही, मुद्दामून लावलेला आहे.
काही ठिकाणी उगवून येतं, तुम्ही मुद्दाम लावलं. <laughs>
आणि हे गवती चहा आहे, पपई आहे, आंबे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, आवळा आहे देशी, फणस,
गवतीच्या. फणस.
हा नीरफणस आहे बघा. हा तर आपल्याकडे कोणाकडे शक्यतो बघायला मिळणार नाही तुम्हाला. पानं किती मोठी आहे त्याची. हा भाजीसाठी वापरला जातो स्पेशली.
अच्छा.
हा
क्वचित पाहायला मिळतात ते वर.
हा, क्वचित म्हणजे आपल्याकडे जवळजवळ नाहीच आहे या भागात आपल्या.
नाही. हा हा.
खटाव तालुक्यात तर शक्य नाही. रायावळा आहे तो नेहमीच, हा रेवडी आवळा म्हणतो आपण त्याला.
रेवड्या.
फुलांची झाडं आहेत अजून. इकडं पण फुलांची झाडं आहेत.
ही कोणती व्हरायटी आहे फुलांची?
नाही, नावं अशी माहित नाहीत. मी नर्सरीतून मला जी आवडतील ती आणून लावलेली आहेत.
अच्छा. हा.
सगळ्यांची नावं काही लक्षात नाहीत फुलझाडांची स्पेशली.
आता लहान रोप पण लावलेत.
इकडं पण नारळाची वेगवेगळ्या जातीची लावलेली आहेत सगळी.
अच्छा.
मिल्क फ्रूट आहे, त्याच्यामध्ये चेरी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, आंबा आहे.
अरे, किती एकूण लावले झाड?
हे जवळजवळ एक 50 एक झाड आहे तिकडे अजून.
बर बर.
हा, हळद आहे तिकडे, हळदीचं शेत आहे.
अच्छा.
हा क्षेत्र आहे.
हळदीचं पण शेत आहे.
इथं हे लावलेलं आहे, पांढरं पॅशन फ्रूट आहे.
हा वेलांचा गुलाब आहे बिनकाट्याचा,
अच्छा. काटे अजिबात नसतात.
बिलकुल काटा नाही याला. हा रानजाई आहे इथे.
अच्छा.
तिकडं पांढरं पॅशन फ्रूट आहे छोटं.
हम्म.
कण्हेर आहे थोडीशी गुलाबी अशी, इकडं पण तशीच आहे. तिकडं लाल कण्हेर आहे. हे सीताफळ आहे, तिकडं रामफळ आहे. आणि पॉन्ड्स म्हणून झाड आहे, याचं फुल जवळजवळ याच्यासारखंच असतं, सोनचाफ्यासारखं, थोडा फरक आहे याच्यामध्ये.
अच्छा.
दाखवतो तुम्हाला फुल काढून एक. अशा पद्धतीचं फुल असतं याचं. हा पॉन्ड्स आहे, पॉन्ड्स पावडर सारखा सुगंध असतो त्याला.
पॉन्ड्स नाव आहे का? अच्छा.
हे नोनी आहे.
बरं. हे कसलं फुलांचं?
नोनी म्हणजे आपण अमृत नोनी वगैरे घेतो वेगवेगळ्या विविध आजारांवर वगैरे, ते आहे.
अच्छा अच्छा.
रामफळ आलीत बघा इकडे.
सुरुवात झाली म्हणजे आता.
हा, सुपारी आहे ही.
आता रामफळ चालू झालेत म्हटल्यावर किती दिवसानंतर म्हणजे साधारणतः मोठी एक 2-2.5 महिने लागतात?
हो हो, साधारण तेवढं म्हणजे 1-2 महिने जाणार त्याला.
अच्छा.
अननस आहेत, पहिल्यांदाच लावलेले म्हणजे तसे.
हा हा.
अजून ते किती दिवसात येतील, साधारण वर्ष जाईल असं वाटतंय. वांगी आहेत, कोबी आहे इकडं,
अननस म्हणजे आज ट्रायल बेस म्हणून लावले.
ट्रायल बीस म्हणून लावलाय पण येतो आपल्याकडे.
अच्छा.
हा, कोबी आहे इकडं. इकडं बहाडोली जांभूळ आहे.
अच्छा. हे कोणतं झाड आहे?
हे याला म्हणतात शेंद्री किंवा कुमकुम म्हणतात.
शेंद्रे. अच्छा.
याचा आहे ना वैशिष्ट्य असं आहे की हा खाद्यरंगात त्याला वापरलं जातं जास्त करून.
बर.
हे तुम्हाला आता याचं एक बोंड काढून दाखवतो मी तुम्हाला. हा तुम्हाला आपण जिलेबी करताना किंवा शिरा करताना आपण ह्याचं वापरू शकतो, किंवा हे नॉर्थ इंडियामध्ये आळतं किंवा हे लाल रंग तयार करण्यासाठी वापरतो. हा पूर्णपणे ऑर्गॅनिक आणि धोकादायक नाही आहे, खाद्य रंग आहे चांगला.
अच्छा.
ह्याचा रंग बघा तुम्ही किती
म्हणजे फूड कलर मध्ये वापरतात.
फूड कलरमध्ये वापरला जातो हा, हाय क्वालिटी फूड कलरमध्ये, नैसर्गिक.
आणि नॅचरल एकदम, म्हणजे कोणताही आरोग्याला धोका नाही यापासून.
हे बघा,
<laughs> पाहू शकता मित्रांनो, पूर्ण <laughs> जबरदस्त आहे.
हा हे गुजबेरी आहे,
अच्छा.
याला फळं आलेली आहेत बघा. फळ दाखवतो तुम्हाला, हे खायला पण एकदम चविष्ट फळ आहे.
टेस्ट वगैरे कशा पद्धतीने असते?
खूप छान आहे टेस्ट, बघा खाऊन घेऊन. डायरेक्ट खायचं.
डायरेक्ट.
हा.
ते म्हणतात ना गोड टोमॅटो, टोमॅटो मधला गोड प्रकार.
हा,
<laughs>
हे एक वेगळ्या प्रकारचं फुलझाड आहे, आता नाव लक्षात नाही आहे माझ्या.
अच्छा.
हे एक इकडं गोठा आहे आपला आणि त्याला मचान वगैरे केलेलं आहे वर जायला, बसायला, आपल्याला परिसरावर नजर वगैरे ठेवता येते, बसायला किंवा जेवायला, जेवण वगैरे करण्यासाठी केलेलं आहे ते सगळं.
अच्छा. बर. अच्छा. गोटा एकूण गाई वगैरे.
हा खिलार गाय आहेत दोन, हळूहळू आपल्याला वाढवायच्यात.
अच्छा. बर. काय होतंय काका, आजकाल आपण पाहतोय की वृक्षतोड चालले, परत झाडं कमी चालले, पण या अशा काळामध्ये सर्व एवढी नैसर्गिक रोप भरपूर, म्हणजे तुम्ही रिसर्च करून हे आणलेले आहेत 100% वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जिथून तुम्हाला पसंत पडली तिथून आणलेले आहेत.
हा, जिथून मला आवडतील अशा पद्धतीची वेगवेगळी झाडं आणलेली आहे.
पण तो निर्णय कसा घेतला की तुम्ही एक
तर मला पहिल्यापासून निसर्गाची जास्त आवड असल्यामुळं आणि मी जंगलात वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जातो नेहमी, त्यामुळे मला आवड आहे ती की आपल्या घराजवळ हा एकतर दुष्काळी भाग आहे आणि इथं पूर्णपणे पूर्वी आमच्या ह्या 32 एकरामध्ये 2 फक्त आंब्याची झाडं होती, म्हणजे आम्हाला सावलीत बसण्यासाठी इतकं लांब जावं लागायचं.
अच्छा. बर. अच्छा. बर.
मग त्यानंतर ठरवलं की आपण इथं सावली करायची आणि हिरवाई तयार करायची, म्हणून हा निर्णय घेतला आणि वेगवेगळ्या प्रकारचे फुलं लावली.
बर.
आता हे आपण फुटाण्याचं देवाला वगैरे वाहतात फुलं, ती आहे. तिकडे ह्याच्यातलीच एक वेगळी व्हरायटी टाकोमा म्हणून आहे,
अच्छा.
हे तुम्हाला दिसतील बघा, हे टाकोमाची फुलं आहेत.
आता जॉब झाला, कामाचा स्ट्रेस झाला, ते इथं आल्यानंतर कसं रिलॅक्स पण?
एकदम शांत आणि छान वाटतं.
हा.
एक म्हणजे आपण ऋषीमुनी तपस्याला बसतात किंवा काय करतात, तितकं एक शांतता या ठिकाणी मिळते आपल्याला. गावापासून दूर आहे, रस्त्यापासून दूर आहे, त्यामुळे इथं पूर्णपणे शांतता आहे.
बर.
नैसर्गिक अधिवास चांगला आहे, इथं पक्षी वगैरे खूप निरनिराळ्या प्रकारचे येतात, सोय चांगली आहे आणि छान वाटतं इथे एकंदरीत.
आणि ज्या पद्धतीने तुम्ही लहान मुलांप्रमाणे त्यांना जपलं, म्हणजे जे आता मोठी वृक्ष झालेत म्हणावं लागेल, तर आता त्यांना फळं लागते ते, तर ते तुमची सेवा करतायत, ते कशा पद्धतीने वाटतंय आता?
खूपच छान वाटतं मला एकदम. म्हणजे आपण ज्यांना त्या प्रकारे ज्या प्रकारे जपणूक देऊ त्या प्रकारे आपल्याला ते खूप आपल्याला परतफेड म्हणू किंवा काय, तर निसर्गाचे उपकार माणसावर खूपच जास्त आहेत. तुम्ही त्याला एक पटीने द्या, तो तुम्हाला 100 पटीने देईल, असा एक निसर्गाची महती आहे.
बर. आणि
निसर्ग आपल्या माणसाला चहूबाजूंनी मदत करत असतोय. फक्त आपण त्यांना वाचवणं गरजेचं आहे.
बरोबर. आणि विशेष म्हणजे काका, हे जाणवतंय की एवढी झाडं तुम्ही भरपूर प्रमाण, जवळपास नाही म्हटलं तर 100 प्रकारची वेगळ्या वेगळ्या व्हरायटी आहेत. झाडं किती आहेत एकूण? टोटल झाडं किती आहेत सगळे?
असा आकडा काय मोजलेला नाहीये, पण खूप एक हा
आता मोजता येणार? हा, भरपूर झाड आहेत. स्वच्छता मेन आहे.
हा
गवत अजिबात दिसत नाहीये कुठे पण. ते कसं सर्व
गवत काढलेलं असतं, वेळोवेळी गवत काढून घेतो मी. आमच्याकडे एक कुटुंब आहे, ते स्वच्छता करतात त्याच्यात.
अच्छा.
आणि शक्यतो आम्ही पालापाचोळा तिथेच कुजवतो जमिनीवरच.
बर. आणि तुम्ही म्हणाला तसं नॅचरल खतं घालताय तुम्ही, ते कशा पद्धतीने घालताय, कोणती कोणती?
नैसर्गिक म्हणजे आम्ही शक्यतो रासायनिक खत कुठलं घालतच नाहीये.
अच्छा.
शेणखत थोडंफार घालतो. शेणखतापेक्षा शेणखत सुद्धा एकदम कमीच. तसं म्हटलं तर आम्ही जास्त करून जीवामृतचा वापर करतो, बाकी काहीच वापरत नाही याच्यामध्ये.
आजकाल जे नवीन शेतकरी आहेत त्यांना काय सांगाल?
जनरली आपण आपल्या भागामध्ये ज्या ज्या भागामध्ये आपण राहतो, आता मी खटावसारख्या एकदम दुष्काळी भागामध्ये राहतो. आता पाणी आलंय इथं, समृद्धी हळूहळू येत चालली आहे, परंतु शेतीशिवाय माणसं दुसरं काही करत नाहीत. तर आपली मुले असतील किंवा आणखी आपल्याकडे येणारे नातेवाईक असतील, मित्र असतील आणि कोण असेल, तर कसं आहे की आल्यानंतर काहीतरी एक रानमेवा किंवा काहीतरी शेतातलं खायला मिळालं म्हणजे आनंद मिळतो. निरनिराळ्या प्रकारची फळं या उद्दिष्टानं मी लावलेली आहेत. मी एकाच प्रकारची बाग अशी मी केलेली नाही की फक्त आंबा तर आंबा असं काही केलेलं नाही. मी सगळ्या प्रकारचे एक 4-5 2-3 असं जसं मिळेल तशा पद्धतीने झाडं लावली आहेत की सर्व सीझनमध्ये आपल्याला कोणतं ना कोणतं तरी फळ खायला मिळालं पाहिजे. आणि याच्यावर फवारणी किंवा काय कीटकनाशक नाही, तणनाशक नाही बागेत काय, त्यामुळं आपल्याला पूर्णपणे नैसर्गिक आणि उत्तम स्वादाची फळं मिळतात इथं खायला.
बर. एवढं आत्ता दिसतंय सगळं, सर्व झाडं तुम्ही दाखवली, पण हे करणं सोपं नव्हतं. कशा पद्धतीनं ते सर्व प्रोसेस राहिली, कशा पद्धतीनं म्हणजे ह्या सर्व झाडं आम्हाला दिसतायत आता?
नोकरीच्या निमित्ताने मी कोकणात बरीच माझी नोकरी झालेली आहे.
अच्छा.
तर मी रायगडला नोकरी केली, मुंबईमध्ये नोकरी केली, रत्नागिरीमध्ये केली, सिंधुदुर्गमध्ये केली. जवळजवळ ठाणे पालघर जिल्हा वगळता सर्व कोकणामध्ये नोकरी केली मी.
अच्छा.
आणि जिथं जिथं नर्सरी दिसतील त्या भागामध्ये किंवा आणखी कोणत्या भागामध्ये नर्सरी काही दिसतील आणि वेगळी जर झाडं असतील तर ते मी नेहमी तिथून घेऊन येतो आणि मग इथं त्याचं रोपण करून मग वाढवतो त्यांना.
बर. तुम्ही फिशरी ऑफिसर सुद्धा आहात. तो कशा पद्धतीचा जॉब आहे आणि त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा थोडी प्रेक्षक.
मी मत्स्य व्यवसायामध्ये सर्व्हिसला होतो आणि एक वर्षापूर्वी मी आता सहाय्यक आयुक्त मत्स्यव्यवसाय म्हणून निवृत्त झालेलो आहे आणि आता शेतीकडे लक्ष देऊन एक आनंदी जीवन जगायचा प्रयत्न करतो.
अच्छा. बरं. म्हणजे आता संपूर्ण एक म्हणतात ना, एक आयुष्यात असा कुठला तरी पॉइंट पाहिजे जिथे आपल्याला वाटतं की बाबा स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि स्वतःचं आरोग्य मेन जपलं पाहिजे, ते आता 100% बघताय तुम्ही.
होय, 100% अगदी बरोबर आहे की आपण निसर्गाला जपलं तर निसर्ग आपल्याला जपेल.
बर. आता जे घरातले मेंबर, फॅमिली मेंबर झाले, ते काय म्हणतात? म्हणजे इथं ज्यावेळेस येता तुम्ही एक
नाही, सर्वांनाच निसर्गाची आवड आहे. माझी पत्नी सुद्धा यशवंतराव चव्हाण इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सला सिनियरला प्राध्यापिका आहे. ती सुद्धा मग आम्ही सगळेच रविवारी शक्यतो आम्ही सुट्टीच्या दिवशी येत असतो, एक मुक्काम करून नंतर मग जात असतो.
बर. मित्रांनो, हे होते अभय काका आणि खूप सुंदर अशी शेती त्यांनी संपादित केलेली आहे. जवळपास 100 प्रकारची विविध प्रकारची झाडं नैसर्गिकरित्या त्यांनी पिकवतात. म्हणजे कुठल्याही प्रकारची रासायनिक फवारणी नाही, कुठलीही रासायनिक कीटकनाशक नाही आणि पूर्ण नॅचरल असं फार्मिंग त्यांनी वेगळ्या वेगळ्या प्रकारचं केलेलं आहे. तर आता अशाच पद्धतीनं एक विविध प्रकारची शेती तुम्ही सुद्धा करावी. आणि काका, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच फ्रुटिंग झाल्यावर परत येऊयात.
धन्यवाद आणि नमस्कार. हो, निश्चित या.
धन्यवाद.